राम भैया, 5च मिनिटं थांबा.
नाही, नाही, नाही.
5च मिनिटं दादा.
भूक लागली. डायबिटीज पेशंट.
दंडपाणी सरकडे आले. राम भैया.
चलो.
जेवण खायला चाललो.
तर नंदुरबारच्या जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा आज चांगलीच गाजलेली आहे. विकासासाठी करोड रुपये खर्च करण्यात येत असतात. ठेकेदारांना कामाचे आदेश देऊन मिल बाट के खाएंगे असा प्रकार सध्या नंदुरबारच्या जिल्हा परिषदेत सुरू आहे. सदस्यांकडून उपस्थित करण्यात आलेल्या अनेक गंभीर विषयांवर कोणीही दखल घेत नसल्याचा आरोप करीत आज काँग्रेसच्या विरोधी आणि शिवसेनेच्या शिंदे गटाच्या सदस्यांनी सभागृहाचा त्याग केलाय. नंदुरबार जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा आज आयोजित करण्यात आली होती. तर नंदुरबार जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा चांगलीच गाजल्याचे पाहायला मिळते. नंदुरबार जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा सदस्य ॲडव्होकेट राम रघुवंशी, सदस्य राया मावची, सदस्य रतन पाडवी, देवमन पवार, विजय पराडके यांच्यासह महिला सदस्यांनी सभागृहातून काढता पाय घेतलेला आहे. तर नंदुरबारच्या जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा आज विविध मुद्द्यांवर चांगलीच गाजल्याचे पाहायला मिळते.
विशेष जे काय पाण्याचा प्रश्न आहे, जलजीवनचा असेल, बांधकामचा असेल, सगळ्या का विषय गंभीर स्वरूपाने आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु एकही अधिकारी कर्मचारी हे व्यवस्थित उत्तर देऊ शकले नाही. आम्ही विचारतो काय, योजना पूर्ण नाही, तरीसुद्धा MSEBचं नाव दाखवताय की कनेक्शन नाही. पाण्याची भटकती भयंकर आहे या जिल्ह्यात, दुर्गम भागात आहेच, पण या सपाटीमध्येही जिल्ह्यामध्ये सब खूप खूप कठीण आहे. हे विविध प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला. करोडो रुपये खर्चून एक असं झालेलं आहे या मिनी मंत्रालयामध्ये की वर्क ऑर्डर, ठेकेदारांना वर्क ऑर्डर द्यायच्या, चलो बाट बाट के खाएंगे, असा आज लूटमार चालू आहे. त्याच्यामुळे आम्ही आज फार जोरात विषय घेण्यात आलेला आहे, परंतु कोणीही त्या विषयी गंभीर विषय कोणी दखल घेण्यास तयार नाही. या जिल्हा परिषदचे जबाबदार अध्यक्ष असो, बॉडी असो, सभापती असो, उपाध्यक्ष असो किंवा CO साहेब असो, हे कळतच नाही की उत्तर आम्हाला वेळोवेळी वेगळंच दिलं जातं. आम्ही प्रश्न विचारतो काय डोळ्यासमोर आणि प्रश्न वेगळे असतात.